उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे जिल्ह्यातील गोरक्षकांनी कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या गायींना दिले जीवदान. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथून धुळ्याकडे येत असताना धुळे तालुक्यातील लामकणी येथे गोरक्षकांनी ट्रकमध्ये वाहन नेण्यात येणाऱ्या सुमारास तीस ते पस्तीस गायींना जीवदान दिले आहे. अपतटस्थ गोतस्कर ट्रकचा पुढील चाक पंक्चर असताना देखील सुमारे चाळीस किलोमीटर वाहन तसेच नेले. गोरक्षकांनी पाठलाग करून व वाहन पकडण्यात आले. सोनगीर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. वाहनातील एका इसमास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या गायी नेमक्या कुठे आणि कशासाठी नेण्यात येत आहे होते याचा तपास पोलीस करीत आहे. मात्र सणासुदीच्या पार्श्वभूमीवर या गायींना नेण्यात येत होते, त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे.
किती कोणतं वाहन आहे? हां.
जय श्रीराम. अ, आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास अक्कलकुवाहून मालेगाव येथे मालेगाव येथील सराईत गोतस्कर जे आहेत शफीक टाटा आणि आसिफ वायरमन यांच्याकडे चोरीचे गोवंश गोवंशाची वाहतूक करणारी जी दहा टायर गाडी आहे ती पकडण्यात यश आलेलं आहे. बोरीस आणि लामकणीच्या दरम्यान ही गाडी पकडण्यात यश आलेलं आहे. गाडीचा आम्ही जवळपास अक्कलकुवापासून पाठलाग करत होतो. गाडी ड्रायव्हर थांबत नव्हता. त्यानंतर आम्ही सोनगीर पोलीस स्टेशनला देखील कळवलं. सोनगीर पोलीस स्टेशनची देखील आम्हाला वेळेवर मदत मिळालेली आहे. गाडीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस गायी अतिशय क्रूरपणे कोंबलेल्या आहेत. दुर्दैवाचा विषय हा आहे की अशा घटना रोज उघडकीस येत आहे. रोज कुठे ना कुठे आम्ही असा विषय उघडकीस आणतोय. मालेगाव हा महाराष्ट्रातील नाही नव्हे तर संपूर्ण भारतातील सर्वात मोठा हब बनलेला आहे. गोतस्करीचं सर्वात मोठं केंद्र म्हणजे मालेगाव आहे. तर मालेगावमध्ये असे हजारो गोतस्कर आहे आणि लाखोच्या संख्येमध्ये गायी कापल्या जात आहे. पूर्ण महिनाभराचा जर आपण पूर्ण हिशोब केला तर तर हा प्रकार थांबावा यासाठी आमची माननीय मुख्यमंत्री असेल, धुळे धुळ्याचे एस पी साहेब असतील, सगळ्यांकडे आमची विनंती आहे. आम्ही वारंवार विनंती करत असतो, परंतु ठीक आहे, पोलीस आपल्याला आता पोलिसांचं सहकार्य आहे तेवढं त्या पद्धतीने सहकार्य आहे. पण हे जे मालेगावचे गोतस्कर आहे हे एवढे सराईत आहे, गाडीचा टायर पंक्चर आहे तरी तीस चाळीस किलोमीटर गाडी एका टा एक म्हणजे एक टायर पंक्चर आहे तरी तीस चाळीस किलोमीटर गाडी त्यांनी पळवली. म्हणजे एवढे सराईत लोक आहे, पोलिसांना उडवलं उडवण्यापासून तर सगळ्या प्रकारच्या गोष्टी हे लोक करताय. मालेगावला आत्ता आठ दिवसापूर्वी घटना घडली. मालेगावला मनमाड पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी, त्या कर्मचाऱ्यांची गाडी पण उडवली आणि क त्याच्यातले तीन चार कर्मचारी आता ॲडमिट पण आहे. म्हणजे एवढे सर आहेत हे लोक. तर आमची विनंती आहे मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना की तुम्ही गाईला राज्यमाता, गोमाता हा दर्जा दिलेला आहे, परंतु त्या हिशोबाने त्या दिशेने वाटचाल झाली पाहिजे. त्या दिशेने गाईला जसा दर्जा दिलेला आहे तसं गाईचं रक्षण झालं पाहिजे आणि त्या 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 हिशोबाने त्या कायदे देखील कडक झाले पाहिजे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.